नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह प्रतिनिधी उमेश हर्षवाल यांचे बातमीपत्र. राज्यातल्या ओला, उबरसारख्या खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या सर्व कंपन्यांना एकाच नियमावली अंतर्गत आणणार, मंत्री प्रताप सरनाईक. पहा लोक महाराष्ट्र माझावर पुढील बातम्या. ओला, उबरसारख्या खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या सर्व कंपन्यांना एकाच नियमावली अंतर्गत आणणार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलं आहे. मंत्रालयात आयोजित बैठकीत ते आज बोलत होते. प्रवासी सुरक्षेला प्राधान्य देत धोरण निर्मिती केली जाणार आहे, तसंच महिला चालकांनाही प्राधान्य दिलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. एस टी महामंडळाच्या जागेवर कर्मचाऱ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यात पंचवीस खाटांचं रुग्णालय उभास असंही मंत्री म्हणाले. तसेच या रुग्णालयात कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबांना शासनाच्या विविध योजनांतर्गत उपचार दिले जातील, असं ते म्हणाले. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.